रामकृष्ण रे. वाचावी Dnyaneshwari, डोळा पाहावी पंढरी, ज्ञान होय ज्ञानासी, ऐसा वर त्या टीकेसी, ऐसा वर त्या टीकेसी, ज्ञान होय मुढा. अति मूर्ख त्या दगडा, अति मूर्ख त्या दगडा, वाचिल जो कोणी. जनी त्यासी लोटांगणी, जनी त्यासी लोटांगणी, ज्ञान होय ज्ञानासी. ऐसा वर त्या टीकेसी, ऐसा वर त्या टीकेसी. पौष मासारंभापासून चालू केलेली आपली ही Dnyaneshwari तील Dnyaneshwari च्या बाराव्या अध्यायावरती चिंतन सेवा, आणि आज या चिंतन सेवेचा आपला दहावा भाग, नऊ भागावरती आपण चिंतन केलं आणि आजचा हा आपला दहावा भाग. आपल्याला माहिती आहे, मागच्या भागामध्ये चिंतन करत असताना आपण मयेव मनाधस्त्व मयि बुद्धी निवेशय या श्लोकावर चिंतन करत असताना अगा मानस एक माझ्या स्वरूप माझ्या स्वरूपी निष्टंक, अगा मानस एक माझ्या स्वरूपी वृत्तिक, करुणे घाली निष्टंक बुद्धी निश्चयसी, या आणि या अनुषंगाने आलेल्या ओव्या याचं चिंतन केलं. चिंतन करत असताना आपल्याला माहिती आहे, गेल्या अनेक भागामध्ये, गेल्या नऊ भागामध्ये चिंतन करत असताना आता सध्या भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला जे सांगतात त्याचं आपण चिंतन करतो आहोत. सगुण भक्तीचं सगुण भक्ती निर्गुण भक्ती सांगत असताना भगवान सगुण भक्तीचा विस्तारानं त्या ठिकाणी विस्तारानं सांगत असताना आपल्याला माहिती आहे, मागच्या श्लोकामध्ये भगवंतांनी सांगितलं मयेव मनाधस्त्व, म्हणजे माझ्या ठिकाणी मन दे आणि बुद्धी दे. आणि हे सांगत असताना भगवंतांनी असं म्हटलं, अर्जुना मी माझी शपथ घेऊन तुला सांगतो की याशिवाय दुसरं कुठलंही साधन नाही. या बोला काही अनारसे नाही, आपली आन पाही वाहतू असे गा. मी स्वतःची शपथ घेऊन सांगतो, स्वतःची आन घेऊन सांगतो, याशिवाय दुसरं साधन नाही. कुठल्या साधनाशिवाय? मन आणि बुद्धी मला दे.
आणि यावर चिंतन करत असताना आपण शेवटच्या टप्प्यामध्ये मी बोललो होतो की मन आणि बुद्धी देणं हे सोपं नाही, म्हणून ज्या ज्यानेही मन आणि बुद्धी आम्हाला दिली त्यालाच आम्ही विनंती करू की देवा आमची मन आणि बुद्धी तू तुझ्या स्वरूपी लावून घे, असं आपण चिंतन केलं होतं. आता भगवंताने तर सांगितलं की मन मला दे, बुद्धी मला दे, मन आणि बुद्धी माझ्या ठाई लाव, मग असं केलं की मी तू माझ्या स्वरूपाला प्राप्त होशील, असं भगवंतानी सांगितलं. आता गंमत अशी आहे महाराज, मन आणि बुद्धी देणं एवढं सोपं आहे का? तर बिलकुल नाही, सोपं नाही. कारण आमच्यावर जन्मोजन्मीचे संस्कार आहेत हो, एकच संस्कार आहे आमच्यावर, आमचं मन मात्र संसाराकडेच लागलेलं असते. संसाराकडे, प्रपंचाकडे आमचं मन नेहमी आकृष्ट झालेलं असते. आणि अशा परिस्थितीमध्ये ते संसाराकडून मन काढावं आणि परमार्थाकडे लागावं एवढं सोपं नाही महाराज. आणि मग बरं, मन आणि बुद्धी कशी वस्तू आहे का हो? देवाने सांगितलं मला दे, दुकानातून विकत घेतली दिली असं आहे का? <laughs> हा, देवाने सांग सत्यनारायणाची पूजा आहे, खारका आणा, बदाम आणा, सुपारी आणा, केळं आणा, आणता येईल बाजारातून, देता येईल. गुरुजींनी एकवीस सांगितल्या तर एकतीस आणता येईल, दोन नारळ सांगितल्या तर दहा आणता येईल, विकत घेता येईल, शक्य आहे. परंतु भगवान म्हणतात मला मन दे आणि बुद्धी दे, कसं शक्य आहे? शक्य नाही. अशक्य आहे असं नाही हो, पण एवढं सोपं आहे का देणं? कारण देता येत नाही ना. आपण विस्ताराने विचार करत असताना बघितलं होतं, चंचल आहे, अस्थिर आहे, एका ठिकाणी थांबत नाही, जात नाही, गेलं की पुन्हा वापस येते, असं मन. आणि मला सांगा, असं मन भगवान म्हणतात मला दे, तर द्यायचं कसं, हा मोठा प्रश्न आहे. आणि देवालाही ते माहिती आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत असताना भगवान श्रीकृष्णाला सुद्धा माहिती आहे की एवढं सोपं नाही, मन आणि बुद्धी हे परमात्म्याला देणं एवढं सोपं नाही, कारण ते ऑलरेडी दुसरीकडे दिलेलं आहे. आणि मग दुसरीकडे दिलेलं आहे ते इकडे द्यायचं असेल तर तिकडून काढावं लागेल, नाही का? एका घरामध्ये एक दुस एक कोणतरी राहतो आहे. आता तुम्हाला त्या घरात राहायचं असेल तर राहता येईल का? अहो, त्याला काढावं लागेल ना बाहेर, त्यावेळेस तुम्ही तुम्ही तिथे राहू शकाल. तसं इथे मन आणि बुद्धी आम्ही दुसरीकडे दिलं आहे, ते तिथून काढून इकडे लावावं लागेल ना. मग भगवंताला माहिती आहे की बाबा रे, अनादी काळाच्या संस्कारापासून हा संसारामध्ये व्यस्त झालेला आहे, प्रपंचामध्ये गुरफटलेला आहे, याचं मन आणि बुद्धी हा माझ्या ठाई का म्हणून देईल आणि कसा म्हणून देईल, आणि हे एवढं सोपं नाही हे भगवंतालाही माहिती असल्यामुळं भगवंताने या श्लोकामध्ये तो विचार मांडला. आणि भगवंत या श्रीमद भगवद्गीतेच्या नवव्या श्लोकामधून सांगतात की अर्जुना, अथ चित्तं समाधातुं न शक्नोषि मयि स्थिरम् अभ्यासयोगेन ततो मामिच्छाप्तुं धनंजय. धनंजय धनंजय म्हणजे अर्जुन. भगवान म्हणतात अर्जुना, अथ चित्तं समाधातुं अथ चित्तं समाधातुं न शक्नोषि मयि स्थिरम. तुझं चित्त माझ्या ठिकाणी तू स्थिर करू शकत नाही. मला माहिती आहे, मी सांगितलं मन दे बुद्धी दे, पण तुझं मन आणि बुद्धी माझ्या ठिकाणी तू देऊ शकत नाही. ते जर तुला शक्य नसेल, द्यावं तर लागणार आहे, मग करायचं काय? तर भगवान म्हणतात काही नाही, एक काम कर, अभ्यास योगेन ततो मामिच्छाप्तु धनंजय. अभ्यासानं हळूहळू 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 मन मला दे आणि मग माझ्या ठिकाणी स्थिर कर धनंजया. माझ्या ठिकाणी चित्त निश्चल ठेवणं तुला शक्य नसेल तर अभ्यासाच्या योगाने मला प्राप्त करून घेण्याची इच्छा कर, म्हणजे तुला ते शक्य होईल. हे बघा, असं आहे, भगवंताला माहिती आहे काही एवढं सोपं नाही, म्हणून भगवान म्हणतात अभ्यासाने कर. अभ्यासाने केलं तर काहीही होऊ शकते महाराज, काहीही होऊ शकते. आपल्याजवळ अनेक उदाहरणं आहेत. तुकोबारायांच्या एक अभंग आहे बघा, ओले मूळ भेदी खडकाचे अंग, हा ओले मूळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासाची अभ्यासाची सांग कार्यसिद्धी, ओले मूळ भेदी खडकाचे अंग. खडक दगड अहो तो घनाने फुटत नाही, ब्लास्टिंग करून फोडावा लागतो बऱ्याचदा, <laughs> नाही का? आपण करतो ना प्रायमरी ब्लास्टिंग, सेकंडरी ब्लास्टिंग. एखादा मोठा दगड ब्लास्टिंगमध्ये जर मोठा निघाला, पुन्हा सेकंडरी ब्लास्टिंग करून फोडतात. इथे दगड जरी असला तरी त्याला मऊ असलेलं ओलं मूळ, मूळ म्हणजे अहो छोट्या छोट्या झाडांचे, मोठ्या मोठ्या झाडांचे मूळ आतमध्ये आपण बघतो ना, ते काय कडक असतात का? अहो मऊ असतात, ओले असतात, पण ते सुद्धा खडकाला भेदतात महाराज, खडकाला फोडून टाकतात. तुकोबाराय वर्णन करतात, ओले मूळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासाची सांग कार्यसिद्धी. म्हणजे अभ्यासाने काहीही शक्य होऊ शकतो. अहो कोमल मूळ, ओलं मूळ खडकाला भेदू शकतं.
भगवान श्रीकृष्ण ते जिथे सांगतात की बाबा रे अभ्यास योगेन ततो मामिच्छाप्तु धनंजय, अभ्यास योगाने तू मला प्राप्त करून घे, म्हणजे अभ्यासाने तू मला प्राप्त करून घे. अभ्यास कर. काय अभ्यास करायचा? अभ्यासाने काहीही शक्य आहे महाराज. अशक्य प्राय गोष्टी सुद्धा शक्य आहे. आपल्याला माहिती आहे आपण छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये राहणारे आहोत महाराज. अमापशा सैन्यासमोर, अमापशा योद्ध्यांसमोर माझ्या मावळ माझ्या छत्रपतींनी अहो शे पाचशे मावळ्यांना घेऊन जावं आणि त्यांची दानादान करून सोडावी. इतिहास आपल्याला सर्वांना माहिती आहे महाराष्ट्राचा. हा असा इतिहास महाराष्ट्राच्या छत्रपती शिवबाने स्वराज्यासाठी महाराज अशक्य गोष्ट नव्हती का होती? अशक्य होती. एवढ्या मोठ्या बलाढ्य एवढ्या मोठ्या बलाढ्य सत्तेसमोर स्वराज्यासाठी आपले <clears throat> गाववाडीतले मावळे जमा करावे आणि बलाढ्य अशा पराक्रमी लोकांच्या समोर लढण्यासाठी <clears throat> सामोरे जावं. परिणामी अनेक अभ्यास केले, गनिमी कावे केले, <clears throat> झुंज दिली. छत्रपतींचा इतिहास बघण्याजोगा आहे बाबा महाराज. महाराष्ट्रामध्ये काय सांगावं तुम्हाला. हा अहो पन्हाळगडाचा वेढा, त्यानंतर विशाळगड, पन्हाळगड आपण बघितले पाहिजे महाराज. बाजीप्रभू देशपांडेंची समाधीला जाण्याचा मला योग आला आणि बाजीप्रभू देशपांडेंच्या समाधीवर नतमस्तक होताना त्या ठिकाणी बघितलं महाराज, ती खिंड बघितली, आपलं डोकं चालायचं बंद होऊन जाते. कशी लढाई दिली असतील बाजीप्रभू देशपांडेंनी. स्वामी काज गुरुभक्ती पितृवचन सेवापती हिची विष्णूची महापूजा या न्यायानं बाजीप्रभू देशपांडेंनी ती खिंड लढवली महाराज. छत्रपती ज्या वेळेला पोचले गडावरती त्यावेळेसच त्यांनी देह सोडला. मी हे का सांगतोय माहिती आहे का? अशक्य गोष्टी अभ्यासाने शक्य करणं, निष्ठेने शक्य करणं हे होऊ शकते. बाजीप्रभूंची घोडखिंड पावनखिंड झाली. आता मला तो इतिहास इथे विस्तारानं मी सांगत नाही, आपल्याला माहिती आहे. माझा म्हणण्याचा मुद्दा असा, अभ्यासानं काहीही शक्य आहे. मग अभ्यासानं जर काहीही शक्य आहे तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, अर्जुना अभ्यास योग अभ्यास योगेन ततो मामिच्छाप्तु धनंजय, अभ्यासानं मला प्राप्त कर. आणि याचंच वर्णन करताना मग mauli ज्ञानोबारायांच्या ओव्या आल्या आहेत, त्याही एकापेक्षा एक सरस सुंदर अशा ओव्या आहेत. mauli म्हणतात, अथवा हे चित्त मन बुद्धी सहित माझ्या हात्य चुंबित न शकशी देऊ. अर्जुना, मन बुद्धीसह तू आपलं चित्त सर्वस्वी मला अर्पण करू शकत नाही हे मला माहिती आहे. तुला शक्य नसेल, मन आणि बुद्धीसहित चित्त मला देणं शक्य नसेल तर तू एक काम कर. हा उपदेश अर्जुनाला म्हणजे तुम्हाला सर्वांना आहे. आपणही भगवंताला पूर्ण मन आणि बुद्धीसहित चित्त देऊ शकत नाही आपल्याला माहिती आहे. म्हणून आपल्यासाठी माऊलींनी एक विचार करून आपल्याला एक ओवी सांगितली. या श्लोकावर भाष्य करत असताना प्रत्येकाने लक्षात ठेवण्याजोगी ओवी आहे महाराज. mauli म्हणतात, तरी गा ऐसे करी, तरी गा ऐसे करी, या आठा पहारा माझारी, या आठा पहारा माझारी, मोटके निमिष भरी दे तू जाय. सुंदर ओवी आहे महाराज. महाराज म्हणतात, mauli म्हणतात, आठ प्रहरा माझारी, अष्टो प्रहर, आठ प्रहराचा दिवस होतो चोवीस तास आपल्याला माहिती आहे. आता कसं आहे, आता हे सर्व काळ बदलला महाराज, नाही तर प्रहर, घटका, प्रहर, घटका, त्यानंतर पळ, विपळ हे सर्व होतं. ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करताना पूर्वीच्या सारखं आता आता पंचांगामध्ये सर्व ते कलाक मिनिट आला, तास मिनिट, पूर्वी नव्हतं. पूर्वी घटका असायचे, पळ असायचे, मग ते मोजायचे किती पळाचे घटका, किती विपळाचं पळ, किती घटकेचा प्रहर, हे सर्व असायचं. असू द्या, तो आपला विषय नाही चिंतनाचा, पण मी का सांगतो, mauli ज्ञानोबा इथे म्हणतात, तर या तरी गाय से करी या आठा प्रहरा माझारी, मोटके निमिषमरी दे तू जाय. म्हणजे या आठ प्रहरामध्ये एक क्षण तरी, निमिष म्हणजे क्षण, एक क्षण तरी मला दे. महाराज अनेक ठिकाणी वर्णन झालं बघा. आता अभंग नाही पण एक मला ते भावगीत आठवलं लहानपणचं सांगतो. चोवीस तासातून तरी रे थोडासा तरी स्मर हरी रे, चोवीस तासातून तरी रे थोडासा तरी स्मर हरी रे. चोवीस तासामध्ये थोडासा तरी देवाचं स्मरण कर. ज्ञानोबा mauli हेच सांगतात, तरी गायचे करी या आठा प्रहरा माझारी, मोटके निमिषभरी दे तू जाय. क्षणभर तरी दे ना. माऊलींचं हरिपाठाची सुरुवातच आहे ना, देवाचे द्वारी उभा क्षणभरी, तिने मुक्तीचारी साधिल्या. क्षणभर, एक क्षण मला दे. काय होईल माहिती आहे का, आज एक क्षण दिला, हळूहळू उद्या दोन क्षण देशील, परवा तीन क्षण क्षण देशील, आणि मग असं हळूहळू माझं चिंतन तू करत राहशील. म्हणून mauli असं म्हणतात की भगवान श्रीकृष्णाच्या मुखामध्ये घातलेली ही ओवी माऊलींची बघा. या तरी गाय शेकरी या ठाप्र रामाधरी मोटके निमिषभरी दे तू जाय. आणि मग पुढची ओवी त्याही पेक्षा सुंदर, मग जे जे का निमिख देखील माझे सुख ते तुले अरोचक विषयी घेईल. काय विचार करून ओवी लिहिली बघा. मला क्षणभर तू दे आठ प्रहरामध्ये, मग काय होईल? तो क्षण तुझा विषयापासून, तो क्षण तुझा संसारापासून वेगळा होईल. त्या ठिकाणी मला एक क्षण दिला की तो क्षण तुझा विषयापासून दूर गेला. तुझी विषयास विषयामध्ये असलेली रुची, संसारामध्ये असलेली रुची क्षणभर का होईना बाजूला गेली. आणि मग काय कर, असंच मग हळूहळू हळूहळू मग जे जे का निमिक देखील माझे सुख ते तुले अरोचक विषयी घेईल. मग क्षण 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 असं देता देता तू तुझं चित्त आणि मन माझ्यापर्यंत नक्कीच अभ्यासाने देऊ शकशील. म्हणून mauli म्हणतात, भगवान श्रीकृष्णाने जे सांगितलं की अथ चित्तम समाधातु न शक्नोषि मयि स्थिर अभ्यास योगेन ततो मामिच्छाप्तु धनंजय, यावर भाष्य करताना माऊलीने अत्यंत सरळपणे सांगितलं की या आठ प्रहरामाजी एक निमिष क्षणभर तरी मला दे. आणि मग असा क्षण देता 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 तू चोवीस तास सुद्धा मला देशील. mauli म्हणतात कसं देणार? जैसे शरद कालू रिगे, काय होईल माहितीये का? तू माझ्याकडे क्षणाक्षणानं क्षण, आज दहा एक मिनिट दिला, उद्या दोन मिनिट दिले, पंधरा मिनिट दिले, एक तास दिला, दोन तास दिला. बघा तुम्हाला सांगू का, नामचिंतन एकदम कोणी म्हटलं मी चोवीस तास करतो, होणार नाही. होते का? होत नाही. पण हळूहळू कधीतरी माणूस रामकृष्ण नाही म्हणून कधीतरी एक दिवस पूजा करा, एक दिवस मंदिरात जाईल, पुढच्या वेळेस मंदिरात गेल्यानंतर हरिपाठाला जाईल, त्याच्यानंतर हरिपाठाला काही दिवस गेल्यानंतर प्रवचनाला जाईल, प्रवचनाला गेल्यानंतर काही दिवस सप्त्याला जाईल, कीर्तनाला जाईल. मग या गावाचा सप्ताह झालं की पुढच्या वेळेस वाटेल का नाही कीर्तनाची गोडी निर्माण होईल. आणि मग अशी गोडी निर्माण होत असताना अरुची कशात निर्माण होईल? mauli म्हणतात मग जे जे का आणि देखील माझे सुख ते तुले अरुचक विषय होईल. कारण इकडे रुची लागल, मना आणि बुद्धीला चित्ताला इकडे रुची लागेल. आणि मग जैसे शरद काल उरिगे आणि सरिता वाटू लागे तैसे चित्त काढेल वेगे प्रपंचोनी. महाराज शरद ऋतूमध्ये नद्या आटतात, माहिती आहे ना आपल्याला, नदीचं पाणी ओसरते. तसं शरद कालू रिगे आणि सरिता वाटू लागे तैसे चित्त काढेल वेगे प्रपंचोनी. तसं सरिता जशी शरद ऋतूमध्ये आटू लागते तसं ज्या वेळेला तुम्हाला निमिषभर का होईना माझ्याकडे आकृष्ट झाला, मला थोडं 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 अभ्यासानं मन द्यायचा प्रयत्न केला की मग तुझं चित्त हळूहळू प्रपंचापासून दूर निघेल. तैसे चित्त काढेल वेगे प्रपंचोनी. आणि मग दृष्टांत mauli देतात, मन मग पुन्हा वेऊनी जैसे शशिबिंब दिशे दिशे हार पतावसे नाहीची होय.
पौर्णिमेला चंद्र कसा दिसतो महाराज? संपूर्ण दिसतो. आणि मग हळूहळू काय होतो? कमी होत जातो ना. अमावस्येला दिसतच नाही ना, संपला संपला म्हणजे दिसेना तो दिसत नाही. तसं एकदा हळूहळू हळूहळू अभ्यासानं मला तू तुझं मन द्यायला लागला, माझं चिंतन करायला लागला, माझं नामस्मरण करायला लागला की एक दिवस असं होईल की हळूहळू हळूहळू तू हरपून जसे हरपतावसही नाहीची होय, शशिबिंब जसं नाहीसं होते ना, तसं तुझं मन जे दुसरीकडे लागलं ते तिकडून निघून पूर्णपणे माझ्याकडे येईल. पुन्हा आणखी माऊलींनी सांगितलं, तैसे तैसे भोगा तुनी निगता, चित्त मज माझी निग चित्त मज माझी निगता, हळूहळू पंडुसुता मीच होईल. म्हणजे विषयापासून निवृत्त होऊन माझ्या ठिकाणी जडणारे तुझे चित्त हळूहळू मीच होऊन जाईल. म्हणजे तुझं चित्त अभ्यासानं काय होईल, माझ्याकडे लागलं आणि एकदा माझ्याकडे लागत लागत आलं, पूर्णपणे माझ्याकडे आलं की तू आणि मी वेगळं राहणार नाही, तुझं चित्त हे माझं चित्त बनेल. असा अभ्यास होईगु म्हणजे तो हा एक जाणजे, ने काही न निपजे ऐसे नाही. अशा प्रकारे अभ्यास योग आहे आणि हा अभ्यास योग याने काही प्राप्त होत नाही असं समजू नको, यानेच सर्व प्राप्त होते. यावर सर्व म्हणजे काय, मी प्राप्त होतो, अभ्यासाने त्या ठिकाणी मी प्राप्त होतो असं भगवान म्हणतात. आणि माऊलींच्या भाषेमध्ये पुन्हा आणखी mauli एक दृष्टांत देतात की विषकी आहारी पडे, विषकी आहारी पडे, समुद्री पायवाट जोडे, एकी वाघ ब्रह्म थोकडे अभ्यासे केले. विषकी आहार पडे. अहो हळूहळू हळूहळू माणसाला विष हाच त्याचा आहार बनून जातो. काय असते आता आपण बहुधा बरेच जण शेतकरी कुटुंबात आपण राहिलेलो आहोत, बघितलेलं आहे. पूर्वीच्या काळी एक फवारा मारला की किडे मरायचे, आहे ना. आता दोन तीन चार पाच फवारा मारला तरी किडे, कारण त्या किड्यांचा तो आहार झाला विष. विषकी आहार होईजे, नाही का. एखादी गोष्ट पहिले आपल्याला ती कडू लागते, पण अभ्यासानं पुन्हा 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 ते करत गेली की त्याची सवय पडते, नाही का. नशा पाणी तसंच आहे ना हो. डायरेक्ट कोणी नशाला लागतो का? एकदा ते नशा घेताना त्याला त्रास होतो, नंतर हळूहळू त्याची सवय अंगवळणी पडून जाते. तसं परमात्मा प्राप्तीसाठी परमात्मिक मार्गाला लागलेले माणसं हळूहळू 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 मग त्यात रममाण होतात. महाराज म्हणतात अभ्यासामुळं काय होईल माहिती आहे का? अभ्यासाच्या बळे एकागती अंतराळे व्याघ्र सर्प प्रांजळे केली की वाघ साप सर्व एकत्र येतील, तुमच्याजवळ सुद्धा तुम्हाला त्याचा भीती वाटणार नाही. अनेक ठिकाणी उदाहरण आले आहेत.
अभ्यासाच्या बळानं तुम्ही अंतराळ चालू शकाल, अभ्यासाच्या बळानं तुम्ही विष सुद्धा तुमचा आहार बनू शकेल आणि समुद्रामध्ये सुद्धा पायवाट तुम्ही तयार करू शकाल. असे थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य काय आहे माहिती आहे का? अशक्य गोष्टी शक्य होऊ शकतील. कशामुळे? अभ्यासामुळे. म्हणून महाराज म्हणतात, म्हणून अभ्यासाची काय सर्वथा दुष्कर नाही, या लागी माझ्या ठाई अभ्यासे मिळ. अभ्यासानं काहीही त्या ठिकाणी कठीण नाही असं या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण सांगतात, mauli सांगतात. mauli म्हणतात अभ्यासानं काहीही अशक्य नाही, काहीही कठीण नाही, या लागी माझ्या ठाई अभ्यासही मिळ. म्हणून तुला माझ्या ठाई प्राप्त, मला प्राप्त करून घ्यायचं आहे ना, तुला माझ्या स्वरूपाला प्राप्त करून घ्यायचं आहे, तर मग एक तुला अभ्यासाशिवाय दुसरा त्या ठिकाणी मार्ग नाही. कारण तुला मी सांगितलं मन दे, चित्त दे, हे दे, ते दे, ते सर्व ठीक आहे, पण मलाही माहिती आहे तुला ते शक्य जर होत नसेल तर घाबरू नको. हळूहळू हळूहळू मला चित्त दे, हळूहळू माझ्यावर माझी पूजा कर, हळूहळू हळूहळू माझं नामस्मरण कर, आणि मग एकदा तुला जर सवय लागली ना त्या अभ्यासानं ते शक्य होईल. महाराज हे बघा, असं आहे, आईच्या पोटाला डायरेक्ट तीन किलोचा दगड बांधला, नववधूच्या आता लग्न झालं आणि तीन किलोचा दगड पहिल्या दिवशीपासून बांधला, कोणाच्या? त्या स्त्रीच्या पोटाला. चालेल का हो? नाही. पण हळूहळू हळूहळू दोन तीन किलोचं बाळ होते की नाही, पण कसं अभ्यासानं, अभ्यासानं म्हणजे नऊ महिन्यात त्याची वाढ होते आणि मग हळूहळू हळूहळू त्याची वाढ होत असताना तिला ती सवय होते. उदाहरण देण्याचं कारण असं आहे महाराज, एकदम तीन किलो, एकदम दोन किलोचं बाळ पोटाला बांधता येईल का? नाही बांधता येईल. पण हळूहळू हळूहळू ती सवय त्या ठिकाणी त्या गर्भवतीला होते. तसं बाळा दुधा कोण करते उत्पत्ती वाढवी श्रीपती सवय दोन्ही. भगवान त्या ठिकाणी हळूहळू त्या बाळाची गर्भाची वाढ करत असतो, त्याचं वजन वाढत असते. एकदम ते शक्य नाही, तसं अभ्यासानं ते शक्य होते. अभ्यासानं कुठलीही गोष्ट शक्य होते असं या ठिकाणी भगवानही सांगतात आणि mauli सांगतात. आणि मग <coughs> भगवंताला प्राप्त करून घ्यायचं आहे, भगवंताशी जवळीक साधायची आहे, भगवंताला चित्त द्यायचं आहे, भगवंताला मन आणि बुद्धी द्यायची आहे. ते सहजासहजी जर शक्य होत नाही तर घाबरण्याचं काम नाही. भगवान म्हणतात, mauli म्हणतात, अभ्यासाने ते शक्य होईल. म्हणून अभ्यासाची काही सर्वथा दुष्कर नाही, या लागी माझ्या ठाई अभ्यासे मिळ. मग अभ्यास करायचा, कशाचा अभ्यास करायचा? पुन्हा आता ॲडमिशन घ्यायची काय कॉलेजमध्ये जाऊन, शाळेत जाऊन? <laughs> अभ्यास करायचा म्हणजे अभ्यास योगेन माम अभ्यासयोगेन माम प्राप्तु अभ्यासयोगेन ततो माम इच्छाप्तु धनंजय. अभ्यास योगाला तुम्हाला मला तू प्राप्त करून घेशील, तू मला प्राप्त होशील असं भगवान सांगतात. आणि mauli ज्ञानोबाराय सुद्धा तेच सांगतात की बाबा रे, मन आणि बुद्धी देणं शक्य नाही, शक्य नसेल तर हळूहळू हळूहळू माझं नामचिंतन कर, मला क्षणभर दे, निमिषभर दे, आणि मग हळूहळू त्याची वाढ होत राहील आणि तू माझ्या स्वरूपाला प्राप्त होशील. आजच्या या श्लोकातून आपण अभ्यासयोगेनं अभ्यासयोगाचा विचार केला आणि अभ्यासानं भगवंत प्राप्त होऊ शकतो. म्हणजे हळूहळू हळूहळू भगवंताचं नामस्मरण केलं तर आपण भगवंत भगवत प्राप्ती करू शकतो असा याचा अर्थ आहे. आजची आपली दहाव्या भागाची चिंतन सेवा, श्रीमद भगवद्गीतेतील भगवद्गीतेतील नववा श्लोक आणि mauli ज्ञानोबारायांच्या Dnyaneshwari तील बाराव्या अध्यायातील एकशे चार ते एकशे तेरा या ओवीपर्यंत आपण आज आलो आहोत. आपलं चिंतन चालू राहणार आहे. पुढच्या भागामध्ये आपण पुन्हा भेटूया. या पुढील म्हणजे दहावा श्लोक आणि त्या पुढच्या येणाऱ्या ओव्याचं चिंतन करण्यासाठी. तोपर्यंत सर्वांना रामकृष्णाने एकदा माऊलींचं भजन करू. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, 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 श्री ज्ञानदेव श्री तुकाराम. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ mauli ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.